कोणती फिश आहे?
बांगडा आणि सुरमई.
सुरमई. सुरमई बांगडा. Here is rice. आणि तिकडे रस्सा आहे ना.
बोंबील कुठे आहे? बोंबील.
अपेक्षाचं लग्न अगदी 4 दिवसांवरती आलेलं आहे आणि ती सर्व तयारी घरी चालू आहे. आज आहे bhaubij, तर तुम्हा सर्वांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. bhaubij सेलिब्रेशन आम्ही संध्याकाळी करूच, पण त्याआधी इथे जे पण काही सामान आणलेलं आहे, ऑर्डर केलेलं आहे, ते सगळं आम्ही चेक करत आहोत. आणि ही नावं हळदी मेहंदीची डेकोरेशनमध्ये बॅकग्राऊंडला खूप छान वाटतील, त्यासाठी आम्ही हे घेतलेले आहेत. त्यानंतर हळदीची ज्वेलरी घेतलेली आहे, अपेक्षासाठी खूप छान आली आहे, तीसुद्धा ऑनलाईनच ऑर्डर केली होती. आणि या बिंदीज आहेत ज्या सगळ्यांसाठीच होतील वेअर करायला.
झाले.
बघू दे, दाखव, हात दे तुझा.
छान आलंय ना?
असं घालव.
दे
कसं टाईट करायचं
चांगलं वाटतं.
मम्मी पण जेवण.
ऍक्च्युली हे असं आहे.
काम
कसलं काम?
बेडरूम झाडला काय, कपडे धुतले, जेवण केला, भांडी घासली काल.
काल अरे रे रे,
काम केला, झाडून काढली, कचरा काढली.
छान वाटतंय.
आज कसं काय किचन साफ केला परत. किती किती दिवस तिथं बसते नुसती.
चलो या साईडला आहे, बघू दे इकडे ॲक्च्युली.
ही करंजी जातात नको टेन्शन.
हा, ती करायला झाली असते.
आता आल्या.
छान वाटतंय.
माणसं आल्यावर करायचं नाही.
फ्लावर आणि हे असे इथे खाली मोती आहेत ना, त्याच्यामुळे चांगले वाटत आहेत.
नेकलेस सुंदर दिसत आहेत.
मेहंदी मला
आणि I think हे पण आहे बिंदी.
तो बिनसाब एवढे आहे.
कानातले आहेत ते.
अच्छा, हे खूप नाजूक आहे, पण अगदी सांभाळून हे करावं लागेल. ए वाव,
नाईस.
हे असं लावायचं.
चॉकलेटचा डब्बा.
अच्छा, हे असं करून हे बघ, हे असं आहे ना, छान वाटतंय.
सुंदर दिसतील हे तर.
मस्त
मस्त मस्त. आणि अजून काय आहे?
नाही, हेच आहे. आणि बिंदी असेल ना. ही बघ.
ते दुसऱ्या पण आणल्या सगळ्यांना
बट हेच हे अडकवायचं.
हो, त्या बघितल्या बघितल्या.
लावायला.
हा, ह्याचं अडकवायचं कुठे आहे?
नाही ताई, निघाला असेल तर परत लावायला त्याच्या पिशवीमध्येच असेल.
घेतला की नाही तिथंच तर होता ना.
निघाला असेल.
अरे एकच आहे.
Hello, welcome back to our channel. छान असं भाऊबीजसाठी मस्तपैकी रेडी झालेली आहे मी. सुंदर ड्रेस घातलेला आहे आणि सगळेच जण छान छान रेडी झालो आहोत. तर मी तुम्हाला आता दाखवते सगळेजण कसे दिसत आहेत.
हा चांगला.
हॅलो, तर आज आहे bhaubij आणि भाऊबीजसाठी सगळेजण छान छान रेडी झालेले आहेत.
हॅलो. बोल.
संस्कार,
हॅलो.
चल आपण जाऊया सगळे हॉलमध्ये, दाखवूया आपण कोण कोण बसलेलं आहे.
हॅपी bhaubij.
इकडे आहे आमचा अभि हायटेड.
काय करताय?
मम्मी हाय कर, मम्मी हाय कर.
हा मामी, तुम्ही कशात?
सोनू,
तुम्ही या सगळेजण. गावाला कोणी नाही आहे ना पण.
संस्कार तो क्यूट दिसतोय. तर संस्कारला काहीतरी म्हणायचं आहे आणि
येत आहे ना. हा नाही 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 झाली जास्त काय वेळ नाही आहे
आता
एक सेकंड.
मम्मीला पण वेळ नाही मुलीला.
काय मावशीच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
पुण्याला गेल्यात, पुण्याला
असं थंब कर.
त्यांच्या तिकडे, त्यांच्या आईकडे.
थोडासा
छान दिसते सोनी आणि ताई सुद्धा. आता आम्ही ओवाळणी करत आहोत आणि पहिले सोनू बसलेला आहे
गिफ्ट
पहिले अभि बसणार आहे, कोण बसणार आहे पहिले?
ओवाळणीसाठी, तर ताई त्याला आता ओवाळून घेते.
सोनूला
तुझी बहीण कुठं आहे?
बस. अभि माझा गिफ्ट आहे सोनूचा.
मोबाईल चार्ज
बाबडे तू बसतो ऑलवेज.
बस बच्चा.
क्यूट दिसतोय.
नाही, काढून टाकलं पाहिजे ना.
दिसायला
पसरवलास ना?
नाही नाही स्वीट भरू ना बच्चा, खाणार ना?
बरोबर. जास्त होता.
हे घे तुला हॅपी दिवाळी.
तो का नाही घेतलास मग त्याला?
सोनूचं शर्ट आलेलं आहे. सोनू दाखव, छान दिसतोय. सोनू गुगीचं गिफ्ट आलेलं आहे. गुगी आपण ओपन करून बघूया. हा,
दाखव ना नाही
दाखव ना पहिले ते.
हा.
मला फुल आहे हा
हातून दिलंय.
हॅपी दिवाळी. कोण येत आहे? मी तो बसलाच आहे तरी.
Natural natural smile.
बाबा.
ए इकडे बघा,
ओ, संस्कारचं गिफ्ट आलेलं आहे. छान छान.
आवडलं बच्चा? आवडलं ना?
हा,
आवडलं.
इकडे मार्वलचा लोगो दिलाय.
ठीक आहे, राहू दे.
तुमचा लोगो पण आहे.
अगे तुझा फोन.
थोडासा लाव.
हा, त्याला देऊन टाक.
कुंकू लाव.
मी घालून बघू.
घाल बच्चा, थांब.
जाऊ दे, घालतो. चालणार.
टी शर्ट घालून सुद्धा आला. कसं वाटतंय तुला संस्कार?
असं नाही बाळा, शर्टाचं हा.
हा.
छान वाटतंय, क्यूट दिसतंय.
अरे हिरो एकदम.
आवडला?
मस्त आहे राणी असली.
उगी Web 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 दाखव, वेब करून दाखव.
Thank you.
अरे हाताने असं करून दाखव. या. अरे गुग्गीचा bhaubij आहे.
म्हणून तिने घातलंय.
तू पाणी आण मावशीला.
तू दे आम्हा सर्वांना bhaubij.
तुला पण दाखवलं असता घालून. आता मी काढला.
अच्छा,
केली ना सोनू, तिने केली.
शर्ट घालून आला,
मस्त दिसत.
खालचं बटन लाव.
छान दिसतोय.
कसा दिसतंय?
म्हणजे
साईडला बघूया.
फोटो सेशन रेडी आहे.
आणि मग हे कशासाठी लावलं? इकडे तर नाव पण नाही दिले.
मला घेऊ नका.
समता मावशीला पण दे.
दोघं मॅचिंग मॅचिंग झालात, समता आणि सोनू.
ड्रॉइंग कर आता तू 4 दिवस बबड्या. हा, मावशीने आणले, तू 4 दिवस फक्त ड्रॉइंग.
हा.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. सोनूने नमस्कार केलेला आहे. वा वा वा.
शेडिंग बी पेन्सिल
मस्त केली पोळी ना.
शेडिंग शेड्स बघ केवढे सारे.
संस्कार दाखव तुझं गिफ्ट.
त्याला आणलं आहे फक्त आता लग्नामध्ये मोबाईल नाही घ्यायचं, त्यांनी मस्त त्याची ड्रॉइंग करत बसायचं.
हा, ड्रॉइंग्स करणार आहेस ना मोबाईल यूज न करता?
मला
हा.
ए, पाया पडणं मिस केलंस तू.
टाकू नको असे इकडे इकडे तिकडे टाकायचे नाही असे.
पाया पडली ती.
बाय बाय.
बघ हा, मी बरोबर येते. तुला मोठं गिफ्ट घ्यायला वेळ नाही ना भेटला मला, मग आपण नंतर मागू.
तुला दिले ना, आता तू घे जा बाय.
हा ओके, आता बॅग घे.
काय ना त्याला?
फोटो चांगले येत आहेत ना जरा, आता नाही येणार. सोनूने पाया पडलेला आहे. आज सोनू सगळं वाकणार आहे.
तू पण जा.
नाही नाही,
नाही नाही नाही,
Only girls, only girls, boys not allowed.
ये पुढे, ये पुढे थोडं. अरे लगेच आल्यानंतर गिफ्ट मिळेल ना तुला.
हा, मिळेल तुला. तू सांग फक्त तुला काय हवंय.
मम्माकडून मागायचे
घे बच्चा, तिच्याचकडून घे तू.
तर मम्मा तू दुसरा द्या काहीतरी,
हो देईल देईल देईल.
तुला स्वीट भरवू? खातो तो.
नाही तर दे
थोडस बरं.
थोडा
ते खाऊ दे, खा, काय नाही होत ते, खा खा.
सगळं का बदाम आहेत ते.
सगळं खा ते, बदाम आहे त्याच्यात नुसता.
नमस्कार कर मावशीला.
अरे पाया तरी पड. अय्या अय्या, असं जीवावर आल्यासारखा. दोन हात टेकून, दोन हात टेकायचे.
अरे आटले.